मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर, शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांच्या हस्ते शुभारंभ. माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी महिलेला भरून दिला योजनेचा फॉर्म. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आज दिनांक 4 जुलै रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान गोष्टी गल्ली कादराबाद इथं माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर, शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांच्या हस्ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ करण्यात आलाय. या योजनेचे माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी महिलेला फॉर्म भरून दिला. यावेळी माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी बोलताना सांगितले, महिलांनी योजनेचा लाभ घ्यावा. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही योजना लागू केली आहे. या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी कोष्टी गल्ली कादराबाद इथं केलंय. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर, शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, शिवसेनेचे महिला आघाडीचे शहरप्रमुख सुषमा भाकड, माजी नगरसेवक महेश दुसाणे, मनोज धानुरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णुभाऊ पाचफुले म्हणाले, या योजनेचा प्रत्येकाला लाभ महिलांनी घ्यावा. राज्य सरकारने ही योजना लागू केली आहे. आपल्या परिसरातील प्रत्येक महिलेला हा संदेश पोहोचवा असे आवाहन शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांनी केलंय. यावेळी दिनेश भगत, अर्जुन धानुरे, किरण कोकाटे, किरण शिरसाट यांसह परिसरात मोठ्या संख्येने महिला उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किरण शिरसाट यांनी केले तर आभार किरण कोकाटे यांनी मानले. कार्यक्रम आयोजक युवासेना उपशहरप्रमुख मनोज धानोरे यांनी केले होते.